घेतल्याशिवाय राहत नाही. एकच मिशन, एकच मिशन. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं मिशन, एकच मिशन.
एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदान आलेल्या Maharashtra जवळपास पंचवीस हजार शिक्षक बंधू भगिनी आज जुनी पेन्शनपासून वंचित आहेत. याला फक्त सरकार जबाबदार आहेत. मग त्या ठिकाणी बी जे पी असेल, सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्र असेल असेल पण आम्हाला बऱ्याच मुख्यमंत्र्यांनी सहकार्य केलं, पण यांच्या मागे जे काम करणारे सचिव मंडळी आहेत ते याला काही काम करत नाही. कारण आज मुख्यमंत्री साहेब आम्हाला सहकार्य करण्यासाठी तयार आहेत. त्यांनी विधिमंडळामध्ये दोन वेळा सांगितलं आम्हाला की आम्ही तुम्हाला जुनी पेन्शन द्यायला ता-, तयार आहोत, पण तिथे सचिव मंडळी ही प्रत्येक वेळेस काही ना काही कारण सांगून यांना पेन्शनसाठी मोठा खर्च येणार आहे, पण तसे नसून हे सगळे सचिव लोक चुकीची माहिती देत असतात. पण आत्ता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की काही झालं तरी मी तुम्हाला मी जुनी पेन्शन देणार आणि तुम्हाला शपथपत्र लिहून देणार. जर मग आत्ता अठरा जुलै कोर्टात सुप्रीम कोर्टात तारीख होती, तरी पण त्या तारखेला त्यांनी आम्हाला पत्रपत्र लिहून दिलं नाही. आता पुढची स-, सरकारने तारीख मागितली, आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत, पण आम्हाला थोडा वेळ द्या. किती वेळ द्यायचा? आज सहा महिने झाले आम्ही कोर्टामधून तारीख तारीख पर तारीख आम्हाला मिळते, पण आता सर शेवटी सरकारने शेवटी तारीख दिली सुप्रीम कोर्टाने आ, सात जुलै सात ऑगस्ट. तर आमचं एकच म्हणणं आहे, ज्या क-, मुख्यमंत्री साहेब इ-, अ, शिक्षक आमदारकीच्या वेळेस नाशिक, नगर, जळगावमध्ये आले, त्याने आम्हाला सांगितलं तुम्ही आमचा आमदार निवडून द्या, आम्ही तुम्हाला जुनी पेन्शन देऊ. आज एवढं होऊन सुद्धा आम्ही ते त्यांचा आमदार निवडून दिला तरी आम्हाला जुनी पेन्शन मिळत नाही आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व शिक्षक बांधव सहकुटुंबासह इथे आलेलो आहोत. आज जोपर्यंत आम्हाला सगळं प-, प्रतिज्ञापत्र सादर करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमची जुनी पेन्शन शिक्षक संघटना यांनी, यांनी दुसरं एक आंदोलन शेगावच्या शेगावच्या ठेवलेलं आहे, तिथे पण सगळ्या सगळे पण सगळ्या सहकुटुंबासह बसलेले आहोत. जोपर्यंत आम्हाला पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणी हलणार नाही. धन्यवाद.